श्री स्वामी समर्थ मैत्रिणीनं, तब्येत अजून बरी नसल्यामुळे त्यांनी जितकं शूट करता येईल तितकं केलेलं आहे आणि पूजा वगैरे करून त्यांनीच हा व्हिडिओ अपलोड वगैरे केलेला आहे किंवा शूट वगैरे केला होता. जितकं त्यांना जमेल तेवढं केलेलं. आणि हा पूजेचा व्हिडिओ. आणि जवळच्याच नातेवाईकांकडं भजन होतं, तिकडचे पण व्हिडिओ मी त्यावरती टाकलेले आहेत, तुम्ही पाहावेत. आणि मी लवकरच माझे व्हिडिओ पुन्हा टाकणार आहे. तब्येत थोडी माझी ओके होते व्यवस्थित, मी पुन्हा व्यवस्थित व्हिडिओ टाकणार आहे. आता माझी तब्येत खरंच खूप बरी नसल्यामुळे मी व्हिडिओ केलेले नाहीत. श्री स्वामी समर्थ.
नाथ खुळा गड्या. आहे का नाही? नाथ खुळा केला त्यांनी.
मागितली त्रिमूर्ती दत्ताला, त्रिमूर्ती दत्ताला, त्रिमूर्ती दत्ताला. भिक्षा घाला मला, भिक्षा घाला मला, भिक्षा घाला मला.
भजनी. हा.
आदिशक्ती अंबेला, आदिशक्ती अंबेला, आदिशक्ती अंबेला. भिक्षा घाला मला, भिक्षा घाला मला, भिक्षा घाला मला.
<laughs>
नाथ योगी आला भिक्षा घाला. निरंजन गरजत नाथ योगी आला भिक्षा घाला. भिक्षा मागत मागत नाथ योगी आला भिक्षा घाला. भिक्षा मागत मागत नाथ योगी आला भिक्षा घाला. नाथ योगी आला भिक्षा घाला.
रंजन गरजत गरजत
रंजन गरजत गरजत नाथ योगी आला, नाथ योगी आला. भिक्षा मागत मागत नाथ योगी आला भिक्षा घाला. भिक्षा मागत मागत नाथ योगी आला भिक्षा घाला.
भिक्षा मागितली मागितली प्रथम गणरायाला,
प्रथम गणरायाला, प्रथम गणरायाला.
भिक्षा घाला मला,
भिक्षा घाला मला, भिक्षा घाला मला.
गणनायका
लंबोदरा, काय व्हावे आम्हाला, काय व्हावे आम्हाला. भिक्षा मागत मागत नाथ योगी आला भिक्षा घाला. भिक्षा मागत मागत नाथ योगी आला भिक्षा घाला.
भिक्षा मागितली मागितली भोळ्या.